बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणून आज आपल्या आपण ब्लॉगची सुरुवात करत आहोत. सर्व देवांचा गणांचा अधिपती म्हणून Ganpati Bappa कार्य करत आहे. सर्व हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व कार्याच्या सुरुवातीला आपण गणपती बाप्पाची आराधना करतो. विघ्नहर्ता गणपती बाप्पाला दुर्वांची जुडी खूप आवडते, म्हणून आपण एकवीस दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला वाहतो. यामुळे Ganpati Bappa प्रसन्न होतो असेही म्हटले जाते. आपण एकवीस दुर्वांची जुडी किंवा एकवीस दुर्वांच्या जुडींचा हार गणपती बाप्पाला वाहतो, पण त्याच्या मागे काय कारण असेल असं कुणी विचार केला असेल तर मी तुम्हाला त्याच्या पाठीमागची एक कथा सांगतो की आपण एकवीस दुर्वांचीच जुडी गणपती बाप्पाला का वाहतो. गणपती बाप्पाला दुर्वा वाहतात यामागे एक पौराणिक कथा आहे. ती कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. यमाच्या दरबारात तिलो तिलोत्तमा नावाची एक अप्सरा नृत्य करत होती. यमदेवाने ती यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली. यमदेवाने त्या अप्सरेला मध्येच थांबवून तिला आपल्या भावना व्यक्त केल्या. पण मध्येच नृत्य थांबवल्यामुळे अप्सराचा क्रोध अप्सराच्या क्रोधातून एक राक्षसाने जन्म घेतला. राक्षसाचे नाव होते अनलासूर आणि त्या राक्षा राक्षसाच्या डोळ्यातून ज्वालीच्या अग्ना अग्नी भडकत होत्या. तिलोत्तमाचे मधीच नृत्य थांबवल्यामुळे तो राक्षस अतिशय भडकला आणि यमदेवाला म्हणाला, आता मी तुला खाऊन टाकणार. आणि यमदेव त्याच्यामुळे इकडे तिकडे सैरावैर धावू लागले. अनलासुराचा क्रोध खूप वाढला. त्याने तांडव सुरू केला. जो समोर येईल त्याला तो खात सुटला. अशाने सर्व देवगण घाबरून विष्णुदेवाला शरण गेले. पण अनलासूर तेथेही पोचला व त्याला पाहून विष्णुदेवांनी गणपती बाप्पाचे स्मरण आणि Ganpati Bappa बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण करण्याचे कारण विचारले. आणि तेथे आलेल्या अनलासुराने गणपती बाप्पाकडे जाऊन गणपती बाप्पाला त्याच्या पंजात उचलायचा प्रयत्न केला, पण गणपती बाप्पाने बालक रूप त्याने गणपती बाप्पाने एकदम प्रचंड मोठे रूप धारण केले व अनलासुराला गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपती बाप्पाच्या अंगाची खूप लाही लाही होऊ लागली. सर्व देव देवगणांनी ऋषीमुनींनी उपचार करायला सुरुवात केली, पण क कोणत्याही गोष्टीचा काहीच फरक पडेल पडत नव्हता. पण तिथे उपस्थित असलेल्या अठ्ठ्याऐंशी ऋषीमुनींनी सर्वांनी एकवीस एकवीस दुर्वांच्या माळा जमा करून त्या गणपती बाप्पाला खायला दिल्या. मग गणपती बाप्पाची अंगाची लाही लाही करायची थांबली. त्यामुळे गणपती बाप्पाला सर्वात प्रिय अशा एकवीस दुर्वांच्या जुड्या आहेत.
मग त्यावेळेस Ganpati Bappa उच्चारले की ज्या दुर्वांच्या जुडीमुळे माझ्या अंगाची लाही लाही कमी झाली, द त्या दुर्वा मला एकदम अतिशय प्रिय आहेत. अशा दुर्वा जे मला वाहतील त्यांच्या पूर्ण पापांचा नाश होईल आणि त्यांना सिद्धी प्राप्त होतील. ही अशी पौराणिक कथा एकवीस गण एकवीस दुर्वांच्या जुडीची आहे. मग चला आपण इथेच आपला व्हिडिओ स्टॉप करत आहोत. Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आपण आपल्या गणपती बाप्पाचे अजून एकदा दर्शन घेऊयात.